सात सप्टेंबरला सर्व भक्तांच्या घरी श्री गणपती बाप्पाचे आगमन झाले होते. पुढील दहा दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी वास्तव्य करतात आणि त्यांची विधिवत पूजा केली जाते. या पूजेचे अंतिम सोपान म्हणजे अनंत चतुर्दशी, जी येत्या सतरा सप्टेंबरला मंगळवारी साजरी होणार आहे. या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. दहा दिवसाच्या या काळात गणपती बाप्पाचे पूजन, सेवा व उपासना अत्यंत श्रद्धेने केली जाते. बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू, फळे आणि नैवेद्य अर्पण केले जातात. कारण याच काळात गणेश तत्व पृथ्वीवर हजारपट अधिक प्रमाणात जागृत असते. म्हणूनच या काळात भक्तांनी विशेष भक्तिभावाने आणि श्रद्धेने उपासना करणे अत्यंत फलदायी मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार या दहा दिवसाच्या काळात काही विशिष्ट उपायही सुचविले जातात, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढविली जाऊ शकते. या उपायांनी वास्तुदोष निवारण आणि समृद्धी प्राप्त होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे गणेश उत्सवाचा हा काळ भक्तांसाठी आध्यात्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला आजपासून अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करायचा आहे. आपल्या गणपती जवळची ही एक वस्तू उचलून जवळ ठेवायची आहे. ही वस्तू जवळ ठेवल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. असा हा उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही पण एक व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा लक्ष्मी प्राप्ती धनप्राप्तीचा उपाय आहे. हा उपाय तुम्ही आजपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. तर हा उपाय कोणी करायचा आहे? तर हा उपाय सर्वांनी करायचा आहे. ज्याच्या घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना केली जात नाही त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. तो कसा करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच जर तुम्ही तुमच्या घरातल्या गणपती बाप्पाचा विसर्जन केलेलं असेल, बऱ्याच ठिकाणी दीड, तीन, पाच तर सात दिवसांमध्ये बाप्पांचे विसर्जन केले जाते. जर तुम्हीही विसर्जन केले असेल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तसेच ज्यांच्या घरातल्या गणपती बाप्पाचे विसर्जन हे अनंत चतुर्दशीला करणार आहेत तर त्यांनीसुद्धा हा उपाय करायचा आहे. अर्थात सर्वांनी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाचं अडचण येत असेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु अशा काहीतरी अडचणी येतात की आलेला पैसा हा पुन्हा घरातून निघून जातो. त्याचबरोबर आपल्या हातातून किंवा घरातून जास्त प्रमाणामध्ये खर्च होणे म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर राहत नाही. लक्ष्मीला स्थिर स्थिर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो.
तसेच जर तुम्ही कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर कर्जमुक्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल तर हा उपायसुद्धा तुम्ही कर्जमुक्तीसाठी करू शकता. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, तुमची कुठलीही चांगली इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. जसे की लक्ष्मी प्राप्तीसाठी, धन प्राप्तीसाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, स्वतःची एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी, नोकरी प्राप्तीसाठी, तुम्ही कुठलीही चांगली इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकता. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी अकरा रुपये लागणार आहेत. एक दहा रुपयाची नोट आणि एक रुपयाचं नाणं असं तुम्हाला अकरा रुपये घ्यायचे आहेत. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे, बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अकरा रुपये घ्यायचे आहेत, एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायचे आहेत, लाल जास्वंदाचं फूल भेटलं तर ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही झेंडूचं फूल घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पासमोर एक शुद्ध गायचा तुपाचा दिवा लावायचा आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्या दिव्यामध्ये एक कापराची वडी आणि एक लवंग टाकायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला गणपती बाप्पासमोर लावायचा आहे. जर तुमच्या घरातल्या गणपती बाप्पाचे विसर्जन केलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवत नसेल तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये बाप्पाच्या मूर्तीसमोर लावायचा आहे किंवा फोटो असेल तरीसुद्धा चालेल. तर तिथे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. यानंतर बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचे आहेत आणि अकरा रुपये जे आहे तर ते आपल्याला बाप्पासमोर ठेवायचे आहेत. यानंतर आपल्याला तिथे एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसून ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तीन वेळा गणपती अथोरा शिष्यमज पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पाचा संकटनाशक स्तोत्र आहे तर त्याचा तुम्हाला पठण करायचं आहे. या सगळ्या सेवा आपल्या स्वामीच्या नित्यसेवेमध्ये दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही गुगल केलं तरीसुद्धा चालेल. या सगळ्या सेवा तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. यानंतर बाप्पांना दोन्ही हात जोडून तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धन प्राप्तीसाठी, घरात अखंड लक्ष्मी नांदण्या, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हे अकरा रुपये तुम्ही तुम्हाला संपूर्ण दिवस तिथेच बाप्पाजवळ ठेवायचे आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, स्नान करायचे आहे आणि त्या अकरा रुपयामधला एक रुपयाचा नाण हे तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. ते नाण तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही, तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. हे नाणं तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करते. जेव्हा तुमचं नाणं तुमच्या पर्समध्ये असेल त्या तुमची पर्स जी आहे ना ती कधीही खाली राहणार नाहीत.
जरी तुमच्या पर्समध्ये संपूर्ण पैसे खर्च झाले तरीही जास्त वेळ ती रिकामी राहणार नाहीत. कुठून ना कुठून तुमच्या पर्समध्ये पैसे हे येत राहतील. लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे सगळे मोकळे होतील. तुमची लक्ष्मी कोणी बांधून ठेवलेली असेल तर तीसुद्धा मोकळी होईल. यानंतर जे दहा रुपये असणार आहे ते दहा रुपये तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुमच्याजवळ असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर हे दहा रुपये तुम्हाला बाप्पाच्या दानपेटीमध्ये तुम्हाला दान करायचे आहेत. जर पेटीमध्ये दान करणं शक्य नसेल, मंदिराच्या बाहेर एखादी गरजू व्यक्ती असेल तर तिलासुद्धा तुम्ही हे दहा रुपये दान करू शकता. किंवा तुमच्या घराजवळ गणपती बाप्पाचे मंदिर नसेल तर तुम्ही कुठल्याही देवीच्या मंदिरात किंवा एखाद्या देवाच्या मंदिरात जाऊन तिथे गरजू व्यक्तीला तुम्ही दहा रुपये म्हणून देऊ शकता. जेव्हा तुम्ही हे दहा रुपये गरजू व्यक्तीला दान करता तेव्हा त्या व्यक्तीचे कितीतरी पटीने आशीर्वाद तुम्हाला मिळत असतात आणि हे आशीर्वाद तुम्हाला वाईट अडचणीमध्ये, वाईट संकटामध्ये कामी येत असतात. म्हणून हे दहा रुपये तुम्हाला कर्ज व्यक्तीला दान करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आहे तर हा नक्की करायचा आहे. तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत आता हा उपाय नक्की करा. या उपायाने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला गाईला शुद्ध तूप आणि गूळ जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. जर तुम्ही गूळ आणि तूप हा गाईला खाऊ घातलं तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही बाप्पाच्या कृपेने पूर्ण होईल. तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी या शंभर टक्के दूर होतील. हा एक उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी नक्की करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.